सुपारी आंदोलनामुळे राज व्यथित, राज काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष. राष्ट्रवादीच्या जनसन्मान दौऱ्याचा तिसरा दिवस, उपमुख्यमंत्री अजित पवार शिर्डीत पोहोचले. शिवभाटाचा ठाण्यात शिवसंकल्प, संध्याकाळी 6:30 वाजता ठाण्यात सभा, विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. सुपाऱ्या घेऊन राजकारण केलं जात आहे, अंबादास दानवे यांचा मनसेवर हल्लाबोल. मतदारसंघात जा आणि काम करा, खासदार नारायण राणेंच्या इच्छुक उमेदवारांना कानपिचक्या. जालना जळगाव नवीन रेल्वे मार्गाला केंद्राची मंजुरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मानले पंतप्रधानांचे आभार. ब्राझीलमधील विन्हेडो येथे विमान दुर्घटना, विमान दुर्घटनेत 61 प्रवासी मृत्युमुखी. कुस्तीपटू अमन सेहरावतने जिंकलं कांस्य पदक, भारताने जिंकले 6वे पदक.